कवितेचं शीर्षक आहे रेशीम अस्तर. म्हणजे निसर्गाने स्त्री आणि पुरुषांना जसं वेगवेगळं तयार केलेलं आहे किंवा आपण समजतो असं की स्त्री वेगळी आणि पुरुष वेगळा. तर आता मी पुरुष आहे, तर पुरुषी मानसिकतेतून मला जे वाटतं स्त्रीबद्दल ते मी या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न केला. रेशीम अस्तर. उबग मनातील भार भयाकुल केस मोकळे सोड. उबग मनातील भार भयाकुल केस मोकळे सोड. काट्यांवरती अडकून पडले रेशीम अस्तर ओढ. मांडून शिंपल्यांची रांगोळी तू नकार परतून लाव. मांडून शिंपल्यांची रांगोळी तू नकार परतून लाव. मंदिर कळसा फिरते सुगरण भरेल स्तनांवरील घाव. ढेकळांवर बाष्पथेंब जमले वीज वितळते आग. ढेकळांवर बाष्पथेंब जमले वीज वितळते आग. लेवून स्फटिक खड्यांची माळ आयुष्य रंग तू माग. नदी पात्रात दगड झिजले निळी सावली पांगर. नदी पात्रात दगड झिजले निळी सावली पांगर. खोल मनाच्या गोल तळाशी फिरव कापसाचे नांगर. कोपऱ्यात घराच्या तीच जळमटे क्लिष्ट रकाने खोड. कोपऱ्यात घराच्या तीच जळमटे क्लिष्ट रकाने खोड. उदरात भूमीच्या धनराशी या हृदयबंद तू जोड. उदरात भूमीच्या धनराशी या हृदयबंद तू जोड. Thank you.